नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Bhimashankar Jungle Medicine या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव प्रणय गंगाधर मोहिते. तर आपल्या इथे ठाणे ऑफिसमध्ये एक सर आलेले आहेत. त्यांनी आपल्याकडून ह्याच्या आधी एक काही दोन प्रकारची औषधं घेतली होती. तर एकदा त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांनी कशावरती औषध घेतलं होतं आणि कोणासाठी घेतलं होतं आणि कशा प्रकारे रिझल्ट भेटला ते सांगतील सर तुम्हाला. तुमचं नाव सांगा सर पूर्ण.
माझं नाव आहे अशोक रघुनाथ कीर. मी राहणार बदलापूर पश्चिमेला राहतो, चिंतामणी चौकामध्ये.
अच्छा.
तर मी माझ्या मिसेससाठी रक्त वाढवण्यासाठी हिमोग्लोबिन कमी होतं, ते वाढवण्यासाठी मी शतावरी म्हणून औषध घेतलं भीमाशंकरच्यामधनं. तेव्हा घेतलं तेव्हा माझ्या मिसेसचं हिमोग्लोबिन 8.5 ते 8.7च्या आसपास होतं. पण त्याच्यानंतर मी तो औषध कंटिन्यू केलं. 2 महिन्यामध्ये रिझल्ट चांगलाच आला त्याचा एकदम. आता 10.5 हिमोग्लोबिन आहे. तर माझ्या मते एकदम चांगलं एकदम इफेक्ट पडलेला होता मिसेसला आणि आता ती व्यवस्थित एकदम म्हणजे जसं तिला चक्कर बिक्कर होती, विकनेस होतं, चक्कर येत होती, ते आता येत नाही आहे.
होय. म्हणजे पहिलं वीकनेस होता, अशक्तपणा होता.
त्याच्यामुळे एकदम चांगलं आहे.
कधीपासून प्रॉब्लेम होता हिमोग्लोबिनचा त्यांना?
हिमोग्लोबिनचा जवळजवळ एक 6 महिने 6 महिने प्रॉब्लेम होता तिला. मला माझ्या मित्राकडून भीमाशंकर म्हणून जंगल मेडिसिनचा हे ॲड्रेस भेटला आणि तिथून मी हे त्यांच्या माझ्या मिसेससाठी मी औषध उपचार चालू केलं. पण छान रिझल्ट भेटला एकदम.
वय किती आहे ताईंचं?
त्यांचं तर वय आहे 42.
42 वय आहे. ओके.
आता पहिल्यासारखं चक्कर वगैरे काही येत नाही आहे आणि विकनेस तरी 2 महिन्यामध्ये रिझल्ट भेटला आणि आता म्हणजे कंटिन्यू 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 करतो आहे.
किती दिवस झाले त्यांना आता औषध घेऊन? म्हणजे किती दिवसात रिझल्ट भेटला तरी तो? कंटिन्यू करा ते औषध, म्हणजे पूर्ण 100% रिझल्ट भेटेल. भविष्यात पुन्हा प्रॉब्लेम होणार नाही.
ठीक आहे. ओके.
तर ह्या सरांनी आपल्याला रिझल्ट सांगितला आहे. त्यांनी त्यांच्या वाईफसाठी औषध घेतलं होतं. तर तुम्हीसुद्धा आपली औषधं जर वापरत असाल तर तुम्हालासुद्धा रिझल्ट भेटत असेल तर तुम्हीसुद्धा अशाच प्रकारे स्वतःसुद्धा व्हिडिओ बनवून मला पाठवू शकता, म्हणजे आपण हा यूट्यूबला शेअर करू. तर जर हा यूट्यूब चॅनल कोण बघत असेल तर या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.